आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं किचन. आपण बऱ्यापैकी वेळ हा किचनमध्ये घालवत असतो. किचनमधील बऱ्याचशा वस्तू आपण आवडीने सजवतो. बऱ्याचदा इच्छा नसतानाही एखादी वस्तू घ्यावी लागते. खरं तर आपल्या किचनमधील प्रत्येक कोपरा आपण आवडीने सजवत असतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं सकाळपासून ते दुपारपर्यंतचं रुटीन मी शेअर करणार आहे. आणि सकाळी मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर दिवसभरामध्ये मी काय काय कामं करते, स्वयंपाक वगैरे कशी आवरून घेते, तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी माझ्या दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून. म्हणजेच मुख्य प्रवेशद्वारावरती मी छान असं सुंदर उंबरठा पूजन जे आहे तर ते करत असते. तर ते माझं करून झालं होतं, पण त्याचा व्हिडिओ मला घेता आला नाही. पण हळदीचं लेपन करून झालेलं होतं उंबरठ्यावरती आणि सुंदर असा उंबरठा मी सजवून घेतलेला होता. त्यानंतर मग देवपूजा केली. आता देवपूजेला बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला देवपूजेला एकही फूल मिळत नाही किंवा आपण बऱ्याच वेळा विकतही फुलं आणतो. पण असं होतं की जेव्हा आपल्याला काहीतरी विशेष पूजा करायची असेल किंवा काहीतरी विशेष वार असेल, त्या दिवशी आपल्याला पूजा करायची असेल, एकादशी असेल, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, तर अशा वेळेस पौर्णिमेला तर आपण फुलं वगैरे आधीच आणून ठेवतो. पण बऱ्याच वेळा असं होतं की वेळेवरती आपल्याला फुलं मिळत नाही. तर माझंसुद्धा आज तसंच झालेलं. मग मला नंतर लक्षात आलं की आता झाडालासुद्धा बरेच दिवस झाले फुलं आलेली आहे आणि आता जास्त दिवस जर ते झाल्यानंतर नाही तोडली तर तसेही ते खराबच होणार आहे. त्यामुळे मग मी ते तोडून घेतले. तर जास्वंदाचं सुंदर असं फूल आलेलं होतं. आता जसं गुलाबाचं फूल 4 ते 5 दिवस झाडांना छानपणे राहतं, तसं जास्वंदाचं राहत नाही, कारण ते लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी कोमेजून जातं. त्यामुळे मग हे ताजं ताजं फूल होतं आणि खूप सुंदर दिसत होतं. तर ते मी गणपती बाप्पांना अर्पण केलं. आणि सगळी जेवढी फुलं होती, शेवंतीच्या झाडाला जी काही फुलं होती, परत कुंदाचं छोटं झाड आहे त्यालासुद्धा 1-2 फुलं आलेली होती, तर तीसुद्धा मी तोडून घेतली आणि त्यानंतर मग देवांना ती अर्पण केली. तर विकतची जी फुलं आपण आणतो, तर विकत घेतलेल्या फुलांपेक्षा आपण स्वतः लावलेल्या झाडाची फुलं तोडून आपण ती देवांना वाहतो त्यावेळेस त्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळे मग ती फुलं जरी कमी असली तरी देखील आपण ती देवांना अर्पण केल्यानंतर आपल्याला वेगळाच आनंद मिळतो. तर अशी जर आपण आणलेली फुलं जर संपलेली असली किंवा मग देवांना अर्पण करायला फुलं नसली तर अशा त्यामुळे मग अशी दारात थोडीफार फुले आलेली असतात, तर तीच मग मी एखाद्या वेळेस फुलं संपलेली असतात तर तीच देवांना अर्पण करते.
तर छान आणि सुंदर अशी आजची पूजा माझी झालेली होती. त्यानंतर मग मुलांसाठी तर मी सकाळी वेगळा टिफिन करत असते, कारण मुलांना टिफिनमध्ये कोरडी भाजी लागते, पातळ किंवा मग अशी रस्स्याची आपण जी भाजी बनवतो आमटी वगैरे, ते जर मुलांना दिली तर ते आवडीने तेवढी खात नाही, त्यामुळे मग त्यांना कोरडी भाजी द्यायची असते. तर मुलांचा सकाळचा टिफिन झालेला होता. त्यानंतर छान अशी माझी देवपूजा आजची झालेली होती आणि नित्यसेवासुद्धा मला करायची होती. तर नित्यसेवा झाल्यानंतर मग मी दुपारी स्वयंपाकासाठी थोडीफार भाजी पोळी का होईना किंवा मग एखाद्या वेळेस वरण भात जरी असला तरी देखील मी तो करून घेत असते, कारण बऱ्याच वेळा असं होतं की सगळी कामं आवरल्यानंतर कंटाळा येतो आणि सकाळचासुद्धा थोडाफार स्वयंपाक असतो, म्हणून मग मी एखाद्या वेळेस वरण भात लावते किंवा मग वेळ असला तर भाजी पोळीसुद्धा करून घेते. तर इथे छानपैकी माझी नित्यसेवा झालेली होती. त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. तर आज वेगळं काहीतरी करायचं म्हणून माझं चाललं होतं. तर वेगळं असं काय असतं, आपण नेहमीच भाजी पोळ्या किंवा फार फार तर पुऱ्या वगैरे करतो. तर मला बाजरीची भाकरी आणि जी आपली कळण्याची भाकर असते तर ती खूप आवडते, त्यामुळे मग मी ती आवडीने खाते. आणि थंडीच्या दिवसात तर कळण्याची भाकर ही आपण खाल्लीच पाहिजे. आता बऱ्याच जणांना कळण्याची भाकर म्हणजे काही माहिती नसेल, पण खानदेशातली ती प्रसिद्ध आहे. कळण्याची भाकर म्हणजे जसं आपण ज्वारीचं पीठ दळून आणतो तसंच ह्यासुद्धा भाकरीचं पीठ तयार केलं जातं. म्हणजे 1 किलो ज्वारी असेल तर त्याला अर्धा किलो उडदाची डाळ किंवा मग अख्खे उडीदसुद्धा बरेच जण घेतात, तर मी उडदाची डाळच घेते. आणि उडदाची डाळ जी आहे ती आपल्याला पत्रासकट घ्यायची असते, पांढरी उडदाची डाळ आपल्याला घ्यायची नाही, साल असलेली काळी उडदाची डाळच आपल्याला घ्यायची आहे. आणि 1 किलो ज्वारी आणि अर्धा किलो डाळ असं प्रमाण आपल्याला घ्यायचं असतं आणि ते दळून आणायचं. त्यानंतर त्याची छानपैकी भाकरी जी आहे तर ती होते. तर ही भाकरी याची आपण भाकरीसुद्धा करू शकतो आणि धपाटेसुद्धा करू शकतो. तर मी बऱ्याच वेळा धपाटे करते आणि जर एकटीसाठी मला जेवण बनवायचं असेल तर मग पटकन भाकरी थापून घेते, कारण मग मुलांना भाकरी जास्त आवडत नाही, म्हणून मग मी एकटीसाठी जेवण बनवायचं असलं की मग भाकरीच टाकते. तर इथे छानपैकी भाकरी टाकून झालेली होती आणि त्यानंतर मग कळी गोळे बऱ्याच दिवसांपासून मी बनवले नव्हते, तर ते मला बनवायचे होते. तर त्यासाठी मी इथे तुरीची डाळ जी आहे तर ती भिजवलेली होती रात्रीच आणि मुलांचा टिफिन झालेला होता, त्यामुळे सकाळी घाई गडबडीत करता आलं नाही, म्हणून म्हटलं चला आता दुपारी करूया. तर त्याच निमित्ताने तुमच्यासोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करता आला. तर छान अशी तुरीची डाळ जी आहे ती मी भिजवलेली होती. त्यानंतर तिला थोडा वेळ चाळणीमध्ये ठेवलं जेणेकरून त्याचं सगळं पाणी खाली निघून जाईल आणि त्यानंतर मग त्याला छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार कोणी तिखट टाकू शकतो किंवा मग हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा मग अख्ख्या हिरव्या मिरच्यासुद्धा बरेच जणं डायरेक्ट डाळीसोबत वाटूनसुद्धा घेतात. आता आपल्या आवडीनुसार आपण हे मिश्रण जे आहे तर ते तयार करायचं आहे. तर मी काय करते ते मी तुम्हाला सांगते. मी 1 वाटी इथे तुरीची डाळ घेतलेली होती तर ती बारीक वाटून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे ठेचा टाकून घेतला. डायरेक्ट कच्च्या मिरच्या मी टाकत नाही, कारण ते आपण उकळवून घेणार आहोत, त्यामुळे मग आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून मग मी भाजलेल्या मिरचीचा जो ठेचा असतो आपला तर तो टाकून घेतला. थोडी हळद टाकली, थोडं मीठ टाकलं आणि त्यानंतर आपला ओल्या पाथीचा कांदा असतो तो मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि छानपैकी सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं. कारण ओल्या पाथीचा कांदाच घालून जर आपण हे मुटके तयार केले तर ते चवीला अगदी भारी लागतात. आणि मुटके आता आपण तयार करणार आहोत तर हे आपण डायरेक्ट चाळणीमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकतो किंवा मग आपण कढी करतो तर कढीमध्ये सुद्धा हे आपण नंतर टाकून घेऊ शकतो. तर याला कढीमध्ये टाकून घेत असतो म्हणून त्याला कढी गोळे म्हणतात. तर असे कढी गोळे जे आहे तर ते चवीला खूप भारी लागतात. तर आता हे गोळे जे आहे ते सगळे मी इथे तयार करून घेतलेले होते, कारण कढी उकडल्यानंतर एक एक गोळा तयार करायचा आणि तो कढीमध्ये टाकायचा, तर त्याला खूप वेळ लागतो. आणि त्यामुळे मग असे गोळे जर आपण तयार केलेले असले तर आपल्याला कढीमध्ये सोडायला फार वेळ लागत नाही. तर सगळे गोळे जे आहे ते मी छानपैकी तयार करून घेतले आणि अगदी छोटे छोटे गोळे तयार करायचे, कारण काय होतं मोठे गोळे जर आपण तयार केले तर ते लवकर शिजत नाही, आपला गॅस पण तेवढाच वाया जातो. त्यामुळे मग छोटे छोटे गोळे करायचे, जेणेकरून मग ते छानपैकी शिजतात आणि शिजायलासुद्धा फार वेळ लागत नाही. अगदी कमी वेळात आपले कढी गोळे जे आहे तर ते तयार होतात. तर अशा प्रकारे मी इथे एक वाटीभर डाळीमध्ये एवढे गोळे जे आहे ते माझे तयार झालेले होते. तर छानपैकी सगळे गोळे मी करून घेतले आणि त्यानंतर मग दही मी आधीच रात्री लावलेलं होतं, तर दह्यामध्ये थोडी हळद आणि थोडं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याला छानपैकी एकजीव करून घेतलं. कारण काय होतं त्याच्यामध्ये जर थोड्या जरी गुठळ्या राहिल्या तर आपली कढी जी आहे तर ती व्यवस्थित दिसत नाही आणि त्यामुळे काय होतं छान अशी प्लेन कढीसुद्धा आपली बनत नाही. म्हणून मग जेवढं आपल्याला एकजीव करता येईल तेवढं दह्याला छानपैकी फेटून घ्यायचं. आणि तुम्ही आवडीनुसार जसं आपण कढी करताना त्याच्यामध्ये थोडं बेसन पीठ घालतो तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. पण काय होतं ज्यावेळेस आपण कढीमध्ये गोळे सोडतो तर त्यावेळेस ते थोडेफार तरी फुटतात. ते फुटल्यानंतर कढीला थोडा का होईना घट्टपणा येतोच. आपण कढी कितीही पातळ केली तरी ती थोड्याफार प्रमाणात घट्ट होतेच. त्यामुळे मग ज्यावेळेस आपण कढी बनवत असतो तर त्यामध्ये बेसन पीठ जे आहे ते अगदी किंचित घाला किंवा मग नाहीच घातलं तरी देखील चालेल. तर इथे मी दह्यामध्ये बेसन पीठ जे आहे ते अगदी किंचित घातलेलं होतं, म्हणजे आपल्या मसाल्याचा डब्यामधला जो चम्मच असतो छोटा तर तेवढा चम्मच भरून मी याच्यामध्ये बेसन पीठ घातलं. कारण त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जे गोळे सोडणार आहोत तर त्याचं ते सुद्धा थोड्याफार प्रमाणात फुटतात, त्यामुळे मग आपली कढी जी आहे ती थोडी घट्ट होते. तर इथे मी कढीसाठी छानपैकी तेल तापवून घेतलं पातेल्यामध्ये आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि बारीक केलेला लसूण घालून घेतला आणि अद्रकची सुद्धा पेस्ट थोडी टाकून घेतली. त्यानंतर कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कढीपत्ता मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि त्याला छानपैकी एकजीव केलं. आणि त्यानंतर आपण जे छानपैकी फेटून घेतलेलं दही होतं तर ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता याच्यामध्ये हळद टाकायची गरज नाही, कारण हळद मी आधीच दह्यामध्ये टाकलेली होती आणि मीठसुद्धा थोड्याफार प्रमाणात टाकलेलं होतं. तर इथे आता कढीला मी छानपैकी उकळी येऊ दिली आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये जे आपण तयार केलेले गोळे आहे तर ते सोडायचे होते. तर इथे आपण कढीला ज्यावेळेस छान अशी उकळी येते त्यानंतरच याच्यामध्ये गोळे सोडायचे आहे, कारण आधी जर याच्यामध्ये आपण गोळे सोडले तर आपली कढीसुद्धा फुटते आणि गोळेसुद्धा फुटून जातात. त्यामुळे छानपैकी कढीला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर एक एक गोळा आपण सोडायचा आहे आणि एक एक गोळा थोडा थोडा होत गेला की मग त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे गोळे सोडायचे आहे. तर इथे आता माझी कढी छानपैकी शिजत होती, त्याच्यामध्ये गोळेसुद्धा मी टाकून घेतले होते. त्यानंतर मग रोजची जी कामं आहे आपली ती मी करायला घेतली. तर आता रोजची कामं म्हणजे काय, आपल्या स्वयंपाकघरामधलीच थोडीफार कामं निघतात किंवा मग घरातली इतर कामं असतात. तर इथे आता मी ही जी स्टीलची टाकी पाण्याची भरून ठेवत असते गॅस ओट्यावरती, तर ती बऱ्यापैकी खराब झालेली होती. आता प्रत्येक दुसऱ्या दिवशी किंवा मग नाही शक्य झालं तर तिसऱ्या दिवशी मी ही टाकी जी आहे ती धुवून घेते. जेव्हा याच्यामधलं पाणी संपतं तर त्यावेळेस ही टाकी जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेते. पण आता 3 दिवस झाले होते ही टाकी मी धुतलेली नव्हती, कारण तांब्याचा हंडा मी भरलेला होता तर त्याच्यामधलंच मी पाणी वापरत होते आणि मग याच्यावरती पाण्याचे डाग पडलेले ते लगेच दिसून येतात, त्यामुळे मग मी ती आज घासायला घेतली. तर छानपैकी टाकी जी आहे ती घासून घेतली आणि त्यानंतर मग गॅस ओटा स्वच्छ करून घेतला. आता गॅस ओट्यावरती सुद्धा थोड्याफार प्रमाणात धूळ जमा होतेच, तर सगळ्या भांड्यांवरती थोडीफार धूळ जमा झालेली असते, ते स्वच्छ पुसून घेतली. आणि हे जे छोटं रॅक आहे हे तर दिसायला जेवढं छान आहे तेवढीच त्याची काळजी जी आहे ती रोज घ्यावी लागते. बाकीच्या रॅकलासुद्धा मी एवढं पुसत नाही तेवढं याला पुसावं लागतं, कारण लगेच चहाचे डाग असतील किंवा मग थोडेफार पाण्याचे जरी शिंतोडे त्याच्यावरती उडले तर लगेच त्याच्यावरती डाग दिसून येतात, त्यामुळे ते रोज पुसावं लागतं. तर छानपैकी सगळे रॅक जे आहे ते मी पुसून घेतले, त्याच्यावरची जी ज्या बरण्या होत्या त्या पुसल्या आणि त्यानंतर मग गॅस छानपैकी धुवूनच घेतला, कारण सगळी भांडी आवरलेली होती. आणि त्यानंतर मग गॅस जो आहे तो बेसिनच्या अगदी जवळ आहे आणि धुवायलासुद्धा सोपा जातो, म्हणून मग मी छान असा घासणीने घासून घेते आणि त्यानंतर त्याला स्वच्छ नळाखालीच धुवून घेते एका साईडने आणि एका साईडने त्याला कापडाने पुसून घेते, कारण सगळा गॅस बेसिनवरती येत नाही, त्यामुळे मग बेसिनकडची जी साईड आहे तर ती छानपैकी पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर बेसिनसुद्धा छान घासून घेतलं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. आणि आता हे जे वॉटर प्युरिफायर आपण बसवून घेतलेलं आहे तर त्याच्यामधूनच आता मी टाकी वगैरे जे आहे तर ती भरत असते. तर इथे बेसिनच्या जवळ अगदी थोडी जागा आहे, त्यामुळे मग डायरेक्ट आपल्याला इथं स्टँड किंवा एखादं छोटासा डब्बा जो आहे तो ठेवता येत नाही, कारण इथली जी जागा आहे ती अगदी कमी आहे. त्यामुळे मग डब्यावरती जरी ही टाकी ठेवायचं म्हटलं तर डब्बा पण खाली पडतो आणि टाकीसुद्धा खाली पडते. हे मी ठेवून बघितलं पण ते काही बसत नव्हतं, त्यामुळे मग डायरेक्ट टाकी ठेवली. आणि मला असं वाटत होतं की टाकी जी आहे ती या जागेवरती बसणार नाही, त्यामुळे मग मी आधी डब्बा ठेवला होता, पण नुसती टाकी ठेवली तर त्यानंतर ती व्यवस्थित बसली. तर मग मी त्याच्या टाकी जी आहे ती तिथंच ठेवली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये नळ जो आहे तो चालू ठेवला, जेणेकरून पाणी व्यवस्थित भरलं जाईल. आणि त्यानंतर मग हा बांबू प्लांट आम्ही आणलेला आहे. तर आधीचा जो बांबू प्लांट होता तो बऱ्यापैकी खराब झालेला होता, त्यामुळे मग तो टाकून द्यावा लागला. तर आता हा नवीन बांबू प्लांट घेतला आणि हा जो खालचा पॉट आहे तर हा पॉट आधीचाच होता, त्यामुळे मग तो काही नवीन घेण्याची गरज पडली नाही. तर ह्याच पॉटमध्ये मी हा मनी प्लांट जो आहे तर तो ठेवून घेतला. आणि असं म्हटलं जातं की याच्यामध्ये 1 रुपयासुद्धा टाकला जातो, 1 रुपयाचे नाणे टाकले जातात. तर ते मी आधीसुद्धा टाकलेलं होतं, पण आता ज्यावेळेस मी मनी प्लांट याच्यामध्ये ठेवला तेव्हा मला लक्षात आलं नाही. पण आता जेव्हा आता हा मनी प्लांट मी या पॉटमध्ये ठेवणार आहे तर त्यावेळेस नक्कीच त्याच्यामध्ये 1 रुपया टाकेल. आता त्याचं कारणसुद्धा मला माहिती नाही, पण चांगलं असतं असं म्हटलं जातं. तर आधी मी ठेवायचे, आता मी ठेवला नाही. तर छान असा हा पॉट जो आहे तो धुवून घेतला, कारण काय होतं त्याच्यावरतीसुद्धा क्षार जे आहे ते पाण्यामधले जमा होतात आणि त्यामुळं त्याचं पाणीसुद्धा खराब होतं आणि पॉटसुद्धा आजूबाजूला ते फार डाग लागतात आणि त्यामुळे पॉटसुद्धा खराब होतो. तर तो मी असा तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी धुवून घेते आणि त्याचं पाणीसुद्धा बदलवून घेते, कारण हा पॉट जो आहे तो मी घरातच ठेवते मनी प्लांट, आणि त्यामुळे त्याच्यावरती सूर्यप्रकाशाची जी किरणे आहेत तर ते व्यवस्थित पडत नाही आणि त्यामुळे मग थोडाफार हा मनी प्लांट जो आहे तर त्याची पानं अशी नरम पडल्यासारखी होतात. त्यामुळे मग मी 2-3 दिवसाआड 1 तास का होईना हा जो मनी प्लांट आहे तर हा इथे उन्हामध्ये ठेवते. आणि त्यानंतर मग बरीचशी कामं असतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की गृहिणी म्हटलं की ती घरी दिवसभर रिकामीच असते किंवा तिला काही कामं नसतात असं बऱ्याच जणांना वाटतं. पण जेव्हा आपण स्वतः घरी राहतो आणि स्वतः आपण काय एखादी गृहिणी काय काय कामं करते हे जेव्हा ते लोक बघतात तेव्हा त्यांना लक्षात येतं की खरंच घरातही काहीतरी कामं असतात. प्रत्येक महिला किंवा प्रत्येक गृहिणी जी आहे ती कधीच रिकामी राहत नाही, काही ना काही काम जे आहे ते आपलं चालूच असतं. कारण आपल्याला सवय लागलेली असते, एखाद्या ठिकाणी थोडी जरी धूळ दिसली किंवा एखादं भांडं खराब असलं किंवा भांडी बेसिंगमध्ये पडलेली असेल, कपडे धुवायचे बाकी असतील तर त्याशिवाय ते सगळे कामं केल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. त्यामुळे आपला दिवस जो आहे तो सगळ्या कामामध्ये किंवा काहीतरी साफसफाई असेल किंवा एखाद्या खोलीची साफसफाई असेल ते करण्यामध्ये आपला वेळ जातो किंवा घर आवरण्यात आपला वेळ जातो. आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोण काय विचार करतं आणि कोण काय नाही करत.
सो जातो.
तर प्रत्येकाकडे जर आपण लक्ष दिलं तर आपला वेळसुद्धा वाया जातो आणि आपली एनर्जीसुद्धा तेवढीच वेस्ट होते. त्यामुळे प्रत्येकाकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपलं घर कसं स्वच्छ राहील किंवा आपल्या घरात काय काय आपण वेगळं असं काही करू शकतो किंवा आपण मुलांना काय शिकवू शकतो, मुलांसाठी आपण काय करू शकतो, यात आपण जास्त वेळ दिला पाहिजे. आणि मी कारण बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देत बसण्यापेक्षा आपल्या घरातसुद्धा इतरही कामं असतात ज्यात आपण आपलं मन रमवू शकतो.
मी तेच करते.
आपण आपली रोजची कामं करून आपला दिवसभराचा वेळ जो आहे तो आरामात जाऊ शकतो.
सुद्धा आपल्या
तर अशीच मी रोज थोडी थोडी कामं का असेना, जरी करायची नसेल तरी ते काढते आणि एखादा कोपरा घराचा स्वच्छ करायचा असेल किंवा मग घराचा कोपरा स्वच्छ करायचा असेल तर तो मी करत असते.
देवघर.
त्यामध्येच माझा अख्खा दिवस जो आहे तर तो निघून जातो. आणि त्यानंतर व्हिडिओसुद्धा एडिट करायचे असतात, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर असा सगळा दिवसभराचा जो रुटीन आहे तर तो माझा चालत असतो. तर आता इथे मी हे जे दिवे आपण देवाजवळ लावतो किंवा मग बाहेर उंबरठ्यावरती लावतो किंवा तुळशीजवळ लावतो, तर हे तुळशीजवळचा एक दिवा आणि एक उंबरठ्याजवळचा एक दिवा असे दोन दिवे माझ्याकडे आहे. तर याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी धूळ, माती किंवा जसे आपण दिवे लावतो तर हे जे तुळशीजवळ लावण्याचं स्टँड आहे तर त्याच्यामध्ये वरच्या साईडला काजळी जमा होते, त्यामुळे खूप सारं काळं असं त्याच्या अवतीभोवती जमा होतं. तर ते सुद्धा आपण स्वच्छ केलं पाहिजे, कारण दिवा लावताना ते सुद्धा आपल्या हाताला लागतंच. तर अशा काहीतरी छोट्या छोट्या वस्तू असतात ज्या मी रोज नवीन नवीन काढत असते, जेणेकरून मग आपलं घराचा एखादा कोपरा थोडा थोडा जरी आपण काढला तर तो छानपैकी स्वच्छ दिसतो आणि आपलंसुद्धा मन रमतं. तर इथे माझे हे एक दोन भांडे जे आहे ते घासून झाले होते. त्यानंतर दिवेसुद्धा मी व्यवस्थित घासून ठेवून दिले, कारण काय होतं, दिव्यांनासुद्धा आपण तेलाचं वगैरे हात लागतो किंवा दिव्यामध्ये जे आपण तेल टाकतो त्यामुळे दिवे थोडे चिकट होतात. तर दिवेसुद्धा मी असे तिसऱ्या चौथ्या दिवशी घासून घेते, जेणेकरून मग दिवे जे आहे ते स्वच्छ निघतात. तर आता इथे सगळी कामं जी आहे ती माझी छोटी मोठी झालेली होती. त्यानंतर मला आता भूक लागलेली होती, तर मग मी वाढायला घेतलं. तर इथे छानपैकी ताट जे आहे ते माझं वाढून झालेलं होतं. त्यानंतर मी स्वामींना नैवेद्य दाखवायचा म्हणून ताट घेतलं. तर तोपर्यंत आता ही जी टाकी मी इथे खाली लावलेली होती भरण्यासाठी, तर तीसुद्धा भरून झाली होती. त्यानंतर टाकी व्यवस्थित जागेवरती ठेवून दिली आणि परत फिल्टर जे आहे तर ते भरण्यासाठी मी चालू केलं, कारण बऱ्याच वेळा लाईट जाते आणि एखाद्या वेळेस असं होतं की मग आपल्याला पाणी हवं असतं आणि त्याच्यामधलं पाणी नेमकं संपलेलं असतं आणि फिल्टरमध्ये सुद्धा पाणी नसतं. त्यामुळे मग मी ते भरून ठेवते. आणि छान असं इथे माझं ताट वाढलेलं होतं, सगळी कामं आवरून झालेली होती आणि त्यानंतर मग मी स्वामींना नैवेद्य दाखवला. रोजचा जो काही माझा साधासुधा नैवेद्य असतो, अगदी भाकरी जरी असेल किंवा साधी भाजी पोळी असते आपली, तर त्याचासुद्धा मी नैवेद्य स्वामींना दाखवते. आणि त्यानंतर मग 15-20 मिनटं ते जे आहे ते मी तिथंच ठेवते आणि त्यानंतर मग मी तेच ताट जेवायला घेते.
तर असं असतं माझं सकाळपासून दुपारपर्यंतचं रुटीन. तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री